नमस्कार मित्रांनो, आपण पाहता Daksh Times twenty four live. The great Maratha Mahadji Shinde यांचा राजवाडा काळाच्या पडद्याआड जाणार की इतिहासप्रेमी व सुज्ञ नागरिक लक्ष घालणार, याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. रयत शिक्षण संस्थेचे व श्रीगोंद्यातील सुज्ञ नागरिक आणि इतिहासप्रेमींच्या दुर्लक्षामुळे अनेक वर्षांच्या इतिहासाची साक्ष देणारा, तसेच पूर्वी सात मजली असलेला परंतु आता केवळ दोन मजले उरलेला the ग्रेट मराठा महादजी शिंदे यांचा पुरातन राजवाडा अखेरची घटिका मोजत आहे. इतिहासप्रेमींनी वेळीच लक्ष घालण्याची साद खुद्द राजवाडा घालतो की काय असेच वाटते आहे. दक्षिणेकडील मोठी भिंत पावसात कोसळली आहे. दररोज भिंतीतील माती थोडी थोडी करत ढासळत असल्यानं लवकरच वरील मजला उतरवली जाणार की त्याची डागडुजी करणार हे पाहणे आता औचित्याचे ठरणार आहे. इतिहासप्रेमी आणि जागरूक नागरिक याबाबत झोपेचे सोंग घेणार की या वारशाच्या जतनासाठी ठोस हालचाल करणार? काही नागरिकांनी या वास्तूचे संवर्धन करून पर्यटनाच्या दृष्टीनं विकसित करण्याची मागणी केली आहे. यामुळे इतिहास जपला जाईलच, तसेच श्रीगोंद्याच्या सांस्कृतिक ओळखीला आणखी नवीन बळ मिळेल असे मत व्यक्त होत आहे. श्रीगोंदा येथील महादजी शिंदे यांचा पुरातन राजवाडा हा केवळ एक इमारत नाही, तर तो आपल्या इतिहासाचा अमूल्य ठेवा आहे. तो काळाच्या पडद्याआड जाण्यापूर्वी प्रशासन, लोकप्रतिनिधी आणि नागरिक याबाबत नेमकी कोणती भूमिका घेतात याकडे सर्वसामान्यांचे लक्ष लागून राहिले आहे. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद. दक्ष टाइम्स ट्वेंटी साठी श्रीरंग साळवेसह दत्ताजी जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.